हा, उठा, जागे व्हा या विषयासंदर्भात आज थोडंसं बोलण्याचा मी विचार केला आहे. माझ्या बंधूंनो, माझ्या भगिनींनो, मला तुम्हाला सर्वांना बरंच काही सांगायचं असतं, पण प्रत्येक वेळेस वेळ मिळतोच असं नाही. पण आज आवर्जून वेळ काढलाय आणि तुम्ही आणि आपण या विषयावर चर्चा करत आहोत, वार्तालाप करत आहोत. सामाजिक दृष्टीने काही विषय महत्त्वाचे असतात, वैयक्तिक जीवनातही काही गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. पण मला एक प्रश्न नेहमी पडतो, जो स्वतःसाठी जगला तो संपला, जो दुसऱ्यासाठी जगला तोच टिकला. म्हणजे काय करायचं हो? दुसऱ्यासाठी जगणं म्हणजे काय? आणि काही लोक दुसऱ्यासाठी जगता जगताच मोठी नव्हे झाली का? म्हणजे ज्ञानदेवांनी कधीही स्वतःचा विचार केला नाही, तुकोबांनी कधी विचार केला नाही, महाराजांनी स्वतःला राजा व्हायचे म्हणून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली नाही. परंतु मला तुम्हाला स्वातंत्र्यामध्ये आणायचं आहे, मला तुम्हाला स्वतंत्र राज्य द्यायचं आहे, म्हणून तोच जिजाऊचा शिवा चौदाव्या वर्षी जेव्हा एक सिंहगर्जना करतो आणि तोरणा किल्ल्यावर जेव्हा स्वराज्याचं तोरण बांधण्याचं स्वप्न पाहतो, म्हणजे काय करतो होतो? मी अलंकारिक भाषेत बोलत असताना किंवा बऱ्याच वेळा motivation करत असताना लोकच प्रेरित होतात. लोकांना वाटतं चला काहीतरी करूयात, पण क्षणिक प्रेरित मला नको आहे. हे प्रेरणा जी आहे, ही संकल्पना जी आहे ती आयुष्यभरासाठी असली पाहिजे, ध्येयाला धरून असली पाहिजे, विचारांना स्मरून असली पाहिजे, स्वतःच्या क्षमतांचा पूर्ण पराकाष्ठेने प्रयत्न करून यशस्वी होण्यासाठी ती असली पाहिजे. उठा, जागे व्हा म्हणजे काय? म्हणजे काय करायचं नेमकं? प्रत्येक बीमध्ये झाड बनण्याची क्षमता आहे बाबांनो, पण सगळ्याच बियांची झाडं होत नाही. जीवनामध्ये प्रत्येक माणूस यशस्वी होऊ शकतो, परंतु सर्वच माणसं यशस्वी होत नाही. काय कारण असेल त्याच्या पाठीमागे, याचा विचार करा. मी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देण्याच्या अगोदर स्वतःचे मन संक्रमण करा. मनामध्ये हजार वेळा त्या विषयाचं चिंतन करा, मनन करा आणि मग त्याच्यावर तुमचं प्रगटीकरण करा. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये काय करायचे ते ठरवा. जोपर्यंत तुम्ही निश्चित दिशेने जाणार नाहीत, जोपर्यंत तुम्ही ध्येय ठरवणार नाहीत, शेवटी फार मोठा डोंगर चढायचा असेल तर एक पाऊल पहिलं उचलावं लागतं आणि एक पाऊल उचला उचलता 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 शेवटी तुम्ही डोंगराच्या कठड्यावर जाऊन आणि कडेवर जाऊन पोहोचलेला असता, एवढं लक्षात ठेवा. या भूमीतून त्या भूमीमध्ये जाण्यासाठी, या हृदयची त्या हृदयी पोहोचण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, कष्ट केले पाहिजेत, निश्चित ध्येय ठरवलं पाहिजे. भाजीत मीठ नसेल तर भाजी आळणी लागते. जीवनाचंही तसंच आहे. जीवनात जर निश्चित ध्येय नसेल तर जीवन आळणी आहे. बऱ्याच लोकांना माहीतच नाही आपल्याला आयुष्यात काय करायचं ते, आणि मग अशी भोळी भाबडी माणसं आयुष्यभर चाचपडत राहतात, आयुष्यभर धडपडत राहतात आणि मग कुठेच पोहोचत नाही. अरे जर ठरवलं तर तुम्ही पोहोचणार आहात. नक्कीच जीवनाच्या प्रवाहामध्ये वाहून घ्या. प्रत्येक वेळेस प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने व्हायची गरज नाही, परंतु प्रवाह तर ठरवा, निश्चित ध्येय तर ठरवा. आज जर इथे बसून मी नेहमी म्हणत असतो, फक्त विश म्हणजे स्वप्न होत नाहीत, तर एखाद्या गोष्टीचं निश्चित ध्येय मनाशी ठरवून रात्रंदिवस तुमचा प्रत्येक श्वास तुम्ही तुमच्या ध्यासासाठी घेतला पाहिजे. आणि तो ध्यास जेव्हा तुमचा श्वास होईल तेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यात खऱ्या अर्थाने तुमच्या यशस्वी जीवनाकडे वाटचाल केल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी बरीच मंडळी आलेली आहेत. मला आवर्जून काही गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी करायचा आहे. जी जी मोठी मोठी माणसं झाली त्या त्या लोकांनी आपली स्वप्न ठरवली, आपली ध्येय ठरवली, आपली जीवनाची विचारांची आणि तत्वाची उंची ठरवली. प्रथम त्यांनी प्रयत्न केले आणि प्रयत्न केल्यानंतर ते सातत्याने प्रयत्न करत राहिले आणि एक दिवस ते त्यांच्या यशस्वी जीवनाकडे वाटचाल करत असताना यशस्वी जीवनापर्यंत पोहोचले, ध्येयापर्यंत पोहोचले. म्हणजे चालत असताना ते माहीत होतं त्यांना आपल्याला कुठे जायचंय, अरे पण ते प्रत्येक क्षणाक्षणाला आपल्या ध्येयाकडे जात होते हे मात्र ते कधी विसरले नाही. मला जाता जाता एवढंच सांगायचंय, उठा, जागे व्हा आणि जीवनाच्या ध्येयाकडे वाटचाल इकडे पॉझिटिव्हरित्या सकारात्मक दृष्टीने पहा आणि एक दिवस तुम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. मला आज प्रत्येकानं जाता जाता एक गोष्ट सांगायची, ती लक्षपूर्वक तुम्ही ऐका. जीवनाचंही असंच आहे बाबांनो, जर तुम्ही निश्चित ध्येय ठेवलं नाही तर तुम्हाला काहीच मिळणार नाही. आणि मग निश्चित ध्येय ते कोणतं ते मला या ठिकाणी सांगायचे. श्रद्धा नीट समजून घ्या. साईबाबांनी आपल्या जीवनामध्ये सांगितलेलं आहे श्रद्धा आणि सबुरी. श्रद्धा म्हणजे असेल तरच तुम्हाला सबुरीने जर प्रयत्न केले तर तुम्ही निश्चित ध्येयापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी पाचशे मावळ्यांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. मुघल साम्राज्य असेल, हजारो सैनिक असतील, त्यांना त्यांनी पाडाव केला. पण हे सगळं कशामुळे शक्य झालं तर त्यांनी फार लहान वयामध्ये आपलं स्वतःचं ध्येय निश्चित केलं होतं. जीवनामध्ये तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्यात जे काय असेल, जे तुमच्या क्षमता असतील, जे तुमचा अंतर्मनाचा आवाज म्हणेल त्याप्रमाणे ध्येय ठरवा आणि मग जीवनात यशस्वी व्हा. स्वामी विवेकानंदांचं अमेरिकेमध्ये शिकागोला झालेलं पाच मिनिटाचं भाषण हे काय फक्त पाच मिनिटाची भाषणाची त्यांनी आयुष्यभर तयारी केली नाही. स्वामी आयुष्यभर चिंतन, मनन आणि विचार करत राहिले आणि मग त्याचं प्रगटीकरण मात्र ज्या पाच मिनिटामध्ये झालं, त्यांनी त्याला जगाच्या कानाकोपऱ्यात नेऊन ठेवलं. संधी येतात, संधीचं सोनंही करायचं असतं, पण त्यासाठी अखंड प्रयत्न करायची गरज पाहिजे. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.